नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळची वेळ होती आणि सोनालीने तिच्या आईला म्हणजेच मनीषाताईंना फोन लावला आणि म्हणू लागली, अगं आई, तू तर मला सांगितलं होतं की मुलगा अजिबात शिकलेला नाही, पैसे चांगले कमवतो आणि त्याच्या आईवडिलांपासून दूरही राहतो आणि त्याची आईसुद्धा शिकलेली नाही, त्यामुळे घरात माझंच सगळं चालणार. पण कधी आई? कारण माझी सासू तर इथं स्थायी झाली आहे, तो म्हातारा तर गावी गेला, पण ती म्हातारी बाई इथे माझ्या छातीवर बसली आहे. सोनाली रागाने बोलत राहिली. मग तिची आई मनीषाताई म्हणाल्या, धीर धर बाळा, आणि माझी एक गोष्ट लक्षात ठेव, लग्नानंतर एक महिना तुझ्या सासूची सेवा कर, फक्त एक महिना, त्यानंतर तू आयुष्यभर तिला तुझ्या बोटांवर नाचवत राहशील. जेव्हा जावाई घरात येईल तेव्हा सासूबाईंना डोक्यावर ठेव, तिचे सर्व ऐक आणि जसे ते बाहेर जातात त्यांना जमिनीवर फेकून दे आणि घरातील सर्व कामे करायला लाव. पण तुझ्या नवऱ्याच्या नजरात कधीही खाली पडू नको. आणि जर तुला कधी खूप थकवा जाणवायला लागला तर जावयाला प्रेमाने सांगायचं, मला काही दिवस आईवडिलांकडे सोडा, मग तो तुझ्या सर्व गोष्टी मान्य करेल. आणि नाहीतर तुझी सासू आता तिथे एकटीच आहे, मग तुला काय अडचण आहे? तिला घरातील सर्व कामं करायला लाव ना, नाहीतर तुला स्वतःलाच सर्व काही करावं लागेल, नाहीतरी मोलकरीण ठेवावीच लागेल, मग तुला मोलकरणीचा खर्च वाढेल. आईचे बोलणे ऐकून सोनाली म्हणाली, ठीक आहे आई, जर तू असं म्हणत असशील तर मी या म्हाताऱ्या बाईची काळजी घेईन, पण लक्षात ठेव, मी हे सर्व एका महिन्यापेक्षा जास्त काळ करणार नाही. जरी मला माझ्या आईवडिलांच्या घरी कायमचे राहावे लागले तरी चालेल. हो बाळा, नक्की, जेव्हा तुला वाटेल तेव्हा तू येऊ शकते, हे घर तुझेही आहे, मनीषाताई म्हणाल्या. तेव्हा तिचे पती तेव्हा तिचे पती मनोज म्हणाले, मनीषा, तू तुझ्या मुलीला कसली शिकवण देत आहेस? तुला माहीत आहे की अशा वागण्याने घर व्यवस्थित नाही तर ते उद्ध्वस्त होते. जरा विचार कर, उद्या तुझी सून पण तुझ्याशी असेच वागेल तर तुला कसे वाटेल? ते राहू द्या, सासरच्या घरात स्वतःचे स्थान मजबूत करण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात हे तुम्हाला कसे कळणार? पुरुषांचे काय हो, ते घराबाहेर राहतात आणि घरात आम्हा महिलांना सहन करावे लागते. आणि आता कायदेशीररित्या त्या घराची मालकीण माझ्या मुलीलाच व्हायला हवं, त्या म्हाताऱ्या सासूला नाही, मनीषा चिडून म्हणाल्या. मग मनोजराव म्हणाले, जर तू तुझ्या मनाला विचारशील तर कदाचित तेही तेच सांगेल की आता तुला ही इथली सत्ता दुसऱ्याला सोपवायला पाहिजे, पण तू आहे की ही खुर्ची सोडायला तयारच नाही, असे म्हणत ते तेथून निघून गेले. इकडे सोनाली काही दिवस तिच्या सासू मोनिकाताईंना वेळेवर चहा नाश्ता देत राहिली. त्या कमी शिकलेल्या होत्या पण शांत महिला होत्या. त्यांचे पती रामराव गावातील हायस्कूलचे मुख्याध्यापक होते.
एका आठवड्यापूर्वीच त्यांनी त्यांचा मुलगा सचिनचे लग्न लावून दिले होते. सचिन खूप आग्रह करू लागला तेव्हा दोघेही त्याच्या लग्नासाठी शहरात आले होते. नंतर जेव्हा त्यांना गावी परत जायचे होते तेव्हा सचिनने त्याच्या आईला तिथेच थांबवले आणि म्हटले, आई, सोनाली नुकतीच इथे आली आहे आणि तिला स्थायिक होण्याचे ज्ञान नाही, म्हणून तू तिला मदत करण्यासाठी इथेच राहा. मोनिकाताई देखील सुनेचा आनंद घेण्यासाठी तिच्या मुलासोबत राहिल्या. काही दिवसांनी सचिनने त्याची पत्नी सोनालीला सांगितले. तो म्हणाला, सोनाली, लक्षात ठेव की मला उद्यापासून ऑफिसला जावे लागेल. मी दोन आठवड्यांनी ऑफिसला जाणार आहे, म्हणून मला उशीर करू नये. मग मी लवकर जेवण करून लवकर झोपेन, जेणेकरून मी सकाळी लवकर उठू शकेन. मग सोनाली म्हणाली, सचिन, मला इतक्या सकाळी लवकर उठून सर्व कामं करण्याची सवय नाही. तिथे माझ्या आईवडिलांच्या घरी माझी आई मला एक ग्लास पाणीही घेण्यासाठी उठू देत नव्हती. आणि बघ ना, माझ्या हातातील मेहंदी अजून उतरलीसुद्धा नाही. त्यामुळे आपण एका मोलकरणीला का बोलवू नये, जी इथे दहा बारा तास राहील आणि घरातील सर्व कामेही करेल. मग सचिन म्हणाला, तुला माहीत आहे ना सोनाली की ती किती पैसे घेते? जर तुला बरोबर वाटत असेल तर तूच बघ कसे सांभाळायची ते. एवढे बोलून सचिनने जेवण केले आणि झोपायला निघून गेला. मग मागे सोनाली तिचा काळजीत पडलेला चेहरा तिच्या सासू मोनिकाताईंना दाखवत म्हणाली, आता मी काय करू आई, घरी इतके काम आहे की मी माझ्या नवऱ्याला वेळही देऊ शकत नाही. आणि जर आपण आता पैसे वाचवले नाही तर भविष्यात आपल्याला किती समस्यांना तोंड द्यावे लागेल. शेवटी मी कोणाकडे मदत मागू? जेवलेली खरकटी भांडी उचलून ती जाऊ लागली. तेवढ्यात मागून मोनिकाताई म्हणाल्या, सुनबाई, मी आहे ना, तू कशाला काळजी करतेस? जा आणि हात तोंड धुवून थोडा आराम कर. आज मी भांडी धुते आणि सकाळी स्वयंपाकही तुला मदत करेन. हे ऐकून सोनाली मोनिकाताईंना मिठी मारत म्हणाली, आई, तुम्ही खूप चांगल्या आहात. तुम्ही आजूबाजूला असल्यामुळे मला माझ्या आईची अजिबात आठवण येत नाही. मग मोनिकाताई म्हणाल्या, नाही सुनबाई, काही अडचण येणार नाही, तू जा. मग सोनाली हसत तिच्या खोलीत गेली. इकडे मोनिकाताई स्वयंपाकघरात गेल्या तेव्हा तिचे भांड्यांचा ढीग होता. भांडी धुण्यासाठी आणि गोळा करण्यासाठी त्यांना अकरा वाजले. दुसऱ्या दिवशी सोनाली मोनिकाताईंना हे सांगितले की आई, त्यांना ऑफिसला जायचे आहे, तुम्ही कृपया टिफिन बनवायला सुरुवात करा, माझे थोडे डोके दुखत आहे. असं म्हणत ती तिच्या खोलीत निघून गेली. मग मोनिकाताईंनीही तिचा मुलगा सचिनसाठी टिफिन बनवायला सुरुवात केली. सचिन बाहेर आला आणि विचारले, आई, तू स्वयंपाक का करत आहेस? सोनाली कुठे आहे? तेव्हा त्या म्हणाल्या, काही हरकत नाही बाळा, सुनेची तब्येत ठीक नाहीये म्हणून मी टिफिन बनवत आहे. आता हे रोजचं झालं होतं. मोनिकाताई ते जेवण बनवायच्या आणि सोनाली फक्त स सचिन समोर वाढायची आणि मग सचिनला वाटायचं की त्याच्या बायकोने जेवण बनवलंय. एक दिवस सोनाली तिच्या शेजारच्या मैत्रिणीसोबत पार्लरला गेली होती आणि तिचे केस कापून परत आली. मोनिकाताईंनी सोनलला पाहताच ती म्हणाली, मोनिकाताईंनी सोनालीला पाहताच ती म्हणाली, सुनबाई तू काय केलेस? तुझे केस इतके सुंदर होते, तू ते का कापलेस? मग सोनालीच्या मैत्रिणी म्हणाल्या, हे काय पाहतोय आम्ही सोनाली, तुला काही करण्यापूर्वी तुझ्या सासूबाईंना विचारायला लागते का? हे बोलून ते सर्व हसायला लागले. मग सोनाली मोनिकाताईंवर रागावली आणि म्हणाली, हे सगळं विचारणारे तुम्ही कोण? मी माझे केस कापावेत की नाही हा माझा निर्णय आहे. आज जाऊन सर्वांसाठी चहा बनवा. थोडासा आदर काय दिला तुम्हाला, तुम्ही तर आता माझ्या डोक्यावरच बसायला लागले आहात. हे ऐकून सोनालीची मैत्रीण म्हणाली, अरे वा सोनाली, तुझे या घरात पूर्ण वर्चस्व आहे. मग सोनाली स्पष्टपणे म्हणाली, अरे माझा नवरा कमवतो म्हणून मी या घराची मालकीण आहे. मोलकरणीचा खर्च वाचवता यावा आणि मोफत सेवा मिळावी म्हणून मी या वृद्ध महिलेला इथं ठेवून घेतले आहे. सोनालीचे बोलणे ऐकून सर्व मैत्रिणी हसायला लागल्या. काही वेळाने त्या सर्व निघून गेल्या. त्यानंतर मोनिकाताईंनी सोनालीला विचारलं, सुनबाई तू माझ्याशी असे का वागतेस? मला ते अजिबात आवडत नाही. तेव्हा सोनाली म्हणाली, तुम्हालाही कळायला हवं की कोणासमोर काय बोलायला पाहिजे आणि पुढच्या वेळी घरात जेव्हा पाहुणे येतील तेव्हा खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवून पुन्हा समोर येत जाऊ नका, लोक तुम्हाला पाहून माझ्यावर हसतात. असे म्हणत सोनाली तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सचिन आणि सोनाली पार्टीला जात होते. तेव्हा अचानक सोनाली म्हणाली, ओहो सचिन, अरे काय झालं? सचिन तिच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाला. मग ती म्हणाली, बघ ना सचिन, आता माझ्या सँडलवर खूप घाण आहे. जर मी हे घालून तुझ्या मित्राच्या घरी आले तर ते काय म्हणतील? आता काय एवढी तयार होऊन याला मलाच साफ करावे लागणार का? मग सचिन म्हणाला, थांब, तुझे हात घाण होतील. अगं आई ऐक ना, तुझी सून तयार झाली आहे म्हणून कृपया तू हे सँडल व्यवस्थित स्वच्छ करून दे ना, आम्हाला बाहेर जायचं आहे आणि उशीर होत आहे. मग मोनिकाताई म्हणाल्या, हो बाळा, का नाही, मी एक कापड घेऊन येते. अरे आई, त्याला वेळ लागेल, तेव्हा तुम्ही तुमच्या साडीच्या पदराने स्वच्छ करा ना. सोनाली म्हणाली. मग सचिनही म्हणाला, हो आई, कृपया लवकर कर, आम्हाला उशीर होत आहे. हे ऐकून मोनिकाताईंच्या डोळ्यांचा कोपरा ओला झाला आणि ती विचार करू लागली की ज्या पदराने ती तिच्या मुलाचा चेहरा स्वच्छ करायची त्याच पदराने आज मी माझ्या सुनेचे सँडल स्वच्छ करू. मग सोनाली हळुवारपणे म्हणाली, आई आता तुम्ही ते सँडल केलेच आहेत तर सँडल मला घाला ना, मी तुमची एवढी सेवा करते, मग तुम्ही तुमच्या सुनेसाठी एवढंही करू शकत नाही का? मग सचिन हसत म्हणाला, मी गाडी काढतो, तू लवकर ये. सोनाली अभिमानाने म्हणाली, आई आमचं जेवण बाहेरच होईल, तुम्ही स्वयंपाक करू नका, दिवसभराचं उरलेलं जेवण आहे तेच तुम्ही खा, आणि हो काही कपडे ठेवले आहेत ते इस्त्री करून ठेवा. असं म्हणत ती कंबर हलवत बाहेर पडली.
आता जवळजवळ दररोज सोनाली तिच्या मैत्रिणींना घरी बोलावून मोनिकाताईंना जेवण आणि पेय बनवायला लावायची आणि काही चुकलं तर ती सर्वांसमोर त्यांचा अपमानही करायची. जवळजवळ एक महिना असाच गेला. एके दिवशी मोनिकाताईंना खूप खोकला येत होता, म्हणून सचिन म्हणाला, आई किमान जेवण बनवताना तरी खोकत जाऊ नकोस, नाहीतर तू आम्हालाही आजारी पाडशील. जर तू आजारी पडलीस तर काही नुकसान होणार नाही, पण मी आजारी पडलो तर मला ऑफिसमधून सुट्टी घ्यावी लागेल, म्हणून तू थोडी काळजी घे. मग सोनालीही आली आणि म्हणाली, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तोंड झाकून काम करत जा, पण यात माझे एकही ऐकत नाही. मी काही बोलत नाही, जेणेकरून लोक म्हणू नये की सून सासूवर राज्य करते. मग मोनिकाताई म्हणाल्या, सचिन तू मला गावी का पाठवत नाहीस? तुझे वडील तिथे एकटे महिनाभर स्वयंपाक करत आहेत. मी त्यांची काळजी घेण्यासाठी तिथेच राहायला हवे. मला आता पुरे झाले आहे तुझ्यासोबत राहणं. माझे तिकीट काढ. मग सचिनने सोनालीकडे पाहिलं आणि मग तिने सचिनला काहीतरी इशारा केला. मग सचिन म्हणाला, आई बाबांचे कारण का सांगतेस? जर त्यांना काही अडचण असती तर त्यांनी स्वतः फोन केला असता. पुढच्या महिन्यात सोनालीचा वाढदिवस आहे, त्यानंतर तू निघू शकतेस, असं म्हणत सचिन तिथून निघून गेला. तो निघताच सोनालीने तिच्या आई मनीषाताईंना फोन करून तिच्या सासूबद्दल सर्व माहिती दिली. मग मनीषाताई म्हणाल्या, शाब्बास पोरी, आता तुला काहीही शिकवायची गरज नाही. तू आता त्या घराची पूर्ण मालकीण झाली आहेस. आईचे हे बोलणे ऐकून सोनालीचे पाय आता जमिनीला स्पर्श करत नव्हते. तिने तिच्या आईला तिच्या वाढदिवसाचं आमंत्रण दिलं आणि फोन डिस्कनेक्ट केला. दुसऱ्या दिवशी घरी कोणीच नव्हतं. मग मोनिकाताईंचे पती रामजी यांचा लँडलाईनवर फोन आला. मोनिका कशी आहेस? तू मला विसरली आहेस. तुला इथे परत यायचे नाही का? मग त्या वेदनादायक स्वरात म्हणाल्या, नाही हो, मी तुमच्याशिवाय इथे कसे दिवस काढत आहे ते माझे मलाच माहिती. मी सचिनला माझे परतीचे तिकीट करायला सांगितले होते आणि तो म्हणाला काही दिवसांनी त्याच्या बायकोचा वाढदिवस आहे आणि त्यानंतर तू निघून जा. मी काय म्हणते, तुम्ही स्वतः येथे येऊन मला येथून का घेऊन जात नाही? मग अचानक दारावर टकटक झाली. मोनिकाताई म्हणाल्या, ऐका, मी फोन ठेवत आहे, असे वाटते कोणीतरी दारावर आले आहे, असे म्हणत तिने फोन ठेवला. पण मोनिकाताईंनी दार उघडताच तिची सून सोनाली तिला शिव्या देऊ लागली आणि म्हणाली, दार उघडायला इतका वेळ का लावलास? तू काही खात होतीस का? माझे कपाट उघडत होतीस का? मग मोनिकाताई म्हणाली, अरे देवा सुनबाई, तू हे काय म्हणत आहेस? मी का तुझे कपाट उघडेन? आणि ही काय जेवण्याची वेळ आहे का जी मी खात बसेन? मी सचिनच्या बाबांशी बोलत होते. हे ऐकून सोनाली लगेच म्हणाली, असं तर म्हणजे म्हातारपणात रोमॅन्टिक गप्पा मारत होता, थोडी तरी लाज बाळग. बरं हे सगळं सोड, मी खूप थकली आहे, माझ्यासाठी एक कप चहा बनवून दे. असं म्हणत सोनालीने सोबत आणलेले सगळं सामान पसरवलं आणि सोफ्यावर बसली.
थोड्या वेळाने जेव्हा मोनिकाताई चहा घेऊन आल्या तेव्हा सोनाली म्हणाली, हे सर्व सामान माझ्या खोलीत ठेव आणि हो, माझ्या आईवडील काही दिवसांनी येणार आहेत, म्हणून तुमचे सर्व सामान स्टोअररूममध्ये हलवा. जर त्यांच्या राहण्याची योग्य व्यवस्था नाही झाली तर विचार करा, तुमच्या मुलाचा अपमान होईल. मग मोनिकाताई हसल्या आणि म्हणाल्या, हो का नाही सुनबाई, मी माझे सर्व सामान स्टोअररूममध्ये ठेवेन. असं म्हणत तिने खाली पसरलेले सर्व सामान उचलले आणि सुनेच्या खोलीत ठेवले. नंतर स्वतःचे सामान घेऊन स्टोअररूममध्ये गेली. आधी तिने स्टोअररूम साफ केला आणि नंतर एका कोपऱ्यात तिचा पलंग पसरवला. काही दिवसांनी सोनालीची आई मनीषा पण तिथे आली. आता आई आणि मुलगी दोघेही मिळून मोनिकाताईंना ऑर्डर देऊ लागल्या. दोन दिवस पार्टी होती. पार्टीच्या दिवशी मोनिकाताई नोकरांसोबत जेवण बनवत होत्या. तिला पाहुण्यांसमोर येण्याची मनाई होती. काही वेळाने सोनालीची आई स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, तुम्हाला योग्य जेवण कसे बनवायचे हे देखील माहीत नाही का? मग सोनालीही तिथे आली आणि म्हणाली, अगं आई, गावाकडे ती फक्त भाकरी आणि मीठ खात असेल, ती बाहेरचे चांगले जेवण कसे बनवायला शिकेल? असे म्हणत आई आणि मुलगी दोघीही हसायला लागल्या. मग अचानक सचिन त्यांच्या वडिलांसमोर पाहून म्हणाला, अरे बाबा तुम्ही? हो बाळा, तुझ्या आईने मला सांगितले की आज सुनेचा वाढदिवस आहे, म्हणून मीही आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. त्यांची नजर त्यांच्या पत्नीला शोधत होती, पण त्यांना ती कुठेच दिसत नव्हती. सचिन बाळा, तुझी आई कुठे आहे? मग सचिन म्हणाला, बाबा इथेच स्वयंपाकघरात कुठेतरी असेल. असे म्हणत त्याच्या मित्रांमध्ये तो व्यस्त झाला आणि रामजी आत आले. पण जेव्हा ते स्वयंपाकघराजवळ पोचले तेव्हा सोनालीची आई मनीषा मोनिकाताईंना सांगत होती की व्याहीनबाई, तुम्ही चुकूनही बाहेर पाहुण्यांसमोर येऊ नका. लोकांना वाटेल की माझी मुलगी एखादी चांगली मोलकरीणही ठेवू शकत नाही. तुमच्या कपड्यांतून इतका वास येत आहे. काय माहीत सोनाली, तू त्यांना या घरात कसे सहन करत आहेस? हे ऐकून हे ऐकून मोनिकाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि सोनाली तिथे हसत उभी होती. त्या दरम्यान रामजी मागून आज्ञा देणाऱ्या आवाजात म्हणाले, ही दुर्गंधी नाही तर आमच्या मुलांसाठी केलेल्या कष्टांचा सुगंध आहे, पण तुम्हाला समजणार नाही. रामजींचा आवाज ऐकून मोनिका अचानक आश्चर्याने बाहेर पाहू लागल्या आणि पाहून तिचे डोळे चमकले. त्या धावत गेल्या आणि त्यांना मिठी मारली. तुम्ही आलात? आता मला इथून घेऊन जा. आता मी इथे एक क्षणही राहू शकत नाही. मोनिकाताईंचे अश्रू अजिबात थांबत नव्हते. मग रामजी म्हणाले, मोनिका, मी माझ्या उपस्थितीत तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहू देणार नाही. आता सोनालीला खूप घाम फुटला होता. मग सोनालीची आई मनीषा म्हणाली, हे बघा, यांना लाज अब्रू तर आहे का? आपल्या सुनेसमोर आपल्या नवऱ्याला मिठी मारत आहेत.
मोनिकाताई स्वतःला वेगळे करण्यासाठी बाजूला होऊ लागल्या तेव्हा रामजी म्हणाले, का तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी येऊन राहू शकता आणि माझी बायको मला मिठी मारून दुःखात रडूही शकत नाही. सर्वांचा आवाज बाहेर येत होता. तेव्हा सचिन आत आला आणि म्हणाला, हे काय नाटक चालू आहे? घरी पाहुणे आले आहेत आणि सोनाली आई स्वयंपाकघरात असताना तू पाहुण्यांना पाहायचे सोडून स्वयंपाकघरात काय करत आहेस? आणि बाबा, तुम्ही येथे बायकांमध्ये काय करत आहात? जावा तिकडे आणि सासऱ्यांसोबत बसा. आई बाहेर समोसे आणि पकोडे नाहीत ते घेऊन या. हे पण मलाच सांगावे लागणार का? हे ऐकून सोनाली हसायला लागली, पण तिला माहीत नव्हते की तिचे हास्य फक्त एका क्षणासाठी होते. लवकर कर आई, असे बोलून सचिन मागे वळला. तेव्हा रामजीने सचिनच्या गालावर एक जोरदार थाप मारली. नालायका, तू तुझ्या बायकोसमोर तुझ्या आईचा अपमान करतोस? तू विसरलास का हे? ती तुझी आई आहे, स्वयंपाक करणारी बाई नाही की तू तिला ऑर्डर देत आहेस. चापट मारल्याच्या आवाजाने सर्वांना हादरवून टाकले. सगळे याबद्दल आपापसात बोलू लागले. मग रामजी म्हणाले, सावधान मोनिका, जर तू आता काही काम केलेस तर. चल आता आणि सामान बांध, आपण रात्रीच्या ट्रेनने परत जाणार आहोत, असे रामजी मोनिकाताईंना म्हणाले आणि तिचा हात धरून ते स्वयंपाकघरातून बाहेर आले. मग सचिननेही मग सचिननेही सर्वांना हात जोडून परत पाठवले आणि स्वतः शांत बसला. मग सोनालीची आई मनीषा म्हणाली, अरे देवा, आज माझ्या मुलीसाठी खूप मोठा दिवस होता. तिच्या सासूबाईने तो खराब केला. कोणी आपल्या तरुण मुलावर हात उचलतं का? गावातील लोकांचं हेच वागणं मला आवडत नाही. हे ऐकून मनीषाताईंचे पती रागाने म्हणाले, मनीषा गप्प बस, हा त्यांच्या घराचा प्रश्न आहे. तुम्ही स्वतःचे घर सांभाळू शकत नाही आणि तुमच्या मुलीच्या घराच्या बाबींमध्ये ढवळाढवळ करत आहात. मग रामजी म्हणाले, भाऊसाहेब, आता थांबून काय उपयोग? जर तुम्ही त्यांना आधी थांबवले असते तर आज माझ्या पत्नीची ही अवस्था अशी झाली नसती. असे म्हणत रामजी त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहिले आणि म्हणाले, तुम्ही लोक लोभात इतके आंधळे झाले आहात की तुमची आई आहे हेही विसरला आहात. आणि तू सुनबाई माझ्यासमोर चार दिवस सासूबाईची सेवा केली असा विचार करून की नंतर आयुष्यभर तुमची सेवा करून घ्याल. लक्षात ठेव, माझी पत्नी कोणावरही ओझे नाही आणि भविष्यातही राहणार नाही. जर मी नसलो तरी तिच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था करून जाईन, पण मी तिला तुमच्यासारख्या मुलांच्या भरोशावर कधीही सोडणार नाही. मोनिकाताई त्यांची छोटी बॅग घेऊन रामजी समोर येऊन उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, ही माझी चूक आहे जी या मुलांच्या जाळ्यात अडकली. नाही मोनिका, तू तुझ्या मुलाचे घर सांभाळायला आली होतीस, पण त्याला तुझी कदर नाही. चल आता जाऊया. आणि तू सचिन, आतापासून माझ्या मालमत्तेवर तुझा काही हक्क राहणार नाही. बरे झालं मी जिवंत असताना तुमच्या सर्वांबद्दलचे सत्य माझ्यासमोर आले, नाहीतर मी गेल्यानंतर तू या माऊलीबरोबर काय केले असते ते देव जाणे. हे बोलून रामजी त्यांच्या पत्नीसह तिथून निघून गेले. मग मनीषाताई म्हणाल्या, अरे देवा, हे काय अनर्थ घडत आहे. अरे जावाई बापू आणि तू सोनाली, जावा लवकर आणि त्यांचे पाय धरून माफी मागा, नाहीतर ते त्यांची सर्व मालमत्ता कोणाला तरी दान करतील. मग सचिन म्हणाला, मी माझ्या वडिलांना चांगलं ओळखतो, त्यांचे निर्णय कोणी बदलू शकत नाही. त्याचवेळी मनीषाताईंच्या मोबाईलवर त्यांच्या सुनेचा फोन आला. मनीषा रागात म्हणाल्या, सुनबाई तुला माहीत आहे ना मी माझ्या मुलीच्या घरी आले आहे. मग तिकडूनही आवाज आला, सासूबाई मलाही रस नाही तुम्हा मायलेकींच्या विषयात भाग घ्यायचा, कारण तुम्ही आई आणि लेक कोणाचं घर तर बसवू शकत नाही, पण ते नक्कीच नष्ट करू शकता. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगायला फोन केला आहे, तुमचे सामान वरांड्यात ठेवले आहे आणि आम्ही पंधरा दिवसांसाठी बाहेर फिरायला जात आहोत, म्हणून तुम्ही तुमचे सामान घेऊन गावी जावे, परत इथे येण्याची काहीच गरज नाही, असं म्हणत तिने फोन ठेवला. मग सोनालीचे वडील म्हणाले, बघितलंस मनीषा, जे पेराल तेच उगवते. तू एका आईचा अनादर केला, मग तुला शिक्षा तर मिळणारच होती. बरं चला, मला गावातही काही त्रास होणार नाही. फक्त विचार कर की तू कशी जगशील. आणि सोनाली, तू स्वतःहून तुझं घर सांभाळू शकत नाहीस का, जी तुझ्या आईच्या इच्छेनुसार वागत गेली? आणि जावाई बापू, ती तर परकी होती, पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचे एकुलते एक मुलगा होतात ना? तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आदर करायला हवा होता, पण तुम्ही तो करू शकला नाही. आता बसा हातावर हात चोळत, असं म्हणत सोनालीचे वडील तिथून निघून गेले. मग सचिन डोके धरून बसला. आता त्याला पश्चाताप करण्यापलीकडे काहीच उरले नव्हते. प्रेक्षक मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सचिनच्या वडिलांनी जे केले ते कितपत योग्य होते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.